रखडलेल्या मानधनाच्या मागणीसाठी amaravatiतल्या चांदूर रेल्वेत शेकडो लाभार्थ्यांनी जेल भरो आंदोलनाला सुरुवात केली. मात्र महसूल प्रशासनाच्या लेखी पत्र आणि आश्वासनामुळे आंदोलन लगेच स्थगितही करण्यात आलं. पोटा पाण्यासाठी थोडक्या मानधनाची महिनोन महिने वाट पाहणारे वृद्ध, अपंग व निराधारांनी गांधी जयंतीच्या दिवशी अहिंसक मार्गानं मोठ्या हक्काच्या लढ्याला चांदूर रेल्वे शहरात सुरुवात केली होती. शासनाकडून 7-8 महिन्यांपासून रखडलेलं मानधन न मिळाल्यामुळे त्रस्त झालेले श्रावणबाळ, संजय गांधी निराधार आणि अपंग योजनेतील अनेक लाभार्थ्यांचा उद्रेक चांदूर रेल्वेत झाला असून जेल भरो आंदोलनाची घोषणा देत आम आदमी पार्टी, शिवसेना ठाकरे गट, भाकप, जनता दल, माकप, स्वाभिमानी शेतकरी संगठन रस्त्यावर उतरल्या होत्या. मात्र आंदोलनाला सुरुवात होताच जिल्ह्यातील महसूल प्रशासन हादरून गेलं. सुरुवातीला स्थानिक महसूल प्रशासनानं आंदोलनकर्त्यांना लेखी पत्र दिलं. सोबतच जिल्हाधिकारी व मंत्र्यांच्या पत्राची प्रत सुद्धा देण्यात आली. तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यात मानधन जमा करण्याचं आश्वासन दिल्यामुळं आंदोलनाला सुरुवात होऊन लगेच तात्पुरती स्थगिती सुद्धा देण्यात आली. दसरा हा सण असताना सुद्धा शेकडो लाभार्थी आंदोलनात सहभागी झाले होते, हे विशेष.
श्रावणबाळ, संजय गांधी निराधार या योजनेतील काही लाभार्थ्यांचं 7-8 महिन्यापासून जे मानधन रखडलं होतं त्याचं गेल्या आम्ही 1.5-2 महिन्यापासून सातत्याने पाठपुरावा शासनाकडे करीत आहोत. आणि मागे बैठा सत्याग्रह केलं, आज 2 ऑक्टोबर रोजी जेल भरो आंदोलन होतं, त्या अनुषंगाने आम्ही आज शेकडो लोक या आंदोलनासाठी इथे सहभागी झालो होतो. लाभार्थीसुद्धा बरेच प्रमाणात इथं उपस्थित झाले होते. मानधन ते maharashtra सरकारनं तातडीने त्यांची माहिती मागितली आणि त्याची दखल मंत्री म्हणून झिरवळ साहेबांनी घेतली. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले, सचिवांना आदेश दिले, सचिवाचे आदेश maharashtraतल्या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना गेले आणि 30/9पर्यंत त्यांची माहिती त्यांनी स्वतःकडे घेतली. आणि याच्यासाठी आता याच्यानंतर प्रशासनाला वेळ देणे थोडंसं आपलीही जबाबदारी पडते. त्यांनी विनंती केली की तात्काळ हा पैसा 7-8 महिन्याचा जो रखडलेला पैसा आहे हा लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल, आम्हाला थोडा वेळ द्या. त्या अनुषंगाने आज आम्ही हे आंदोलन त्यांच्या विनंतीवरून स्थगित केलेलं आहे.